तर आज आपण अगदी तोंडात टाकताच विरघळणारी भरपूर रस भरलेली रसमलाई कशी बनवायची ते बघणार आहोत. रसमलाई बनवताना बऱ्याच वेळेला टिक्की म्हणजेच पनीरचे बॉल पाण्यामध्ये विरघळतात, ते व्यवस्थित होत नाहीत. मग अशा वेळेला काय केलं पाहिजे, अगदी छोट्या छोट्या टिप्स सहित मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात आपण इथे रसमलाईचा रस बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी फुल क्रीमचं दूध मी इथं अर्धा लिटर घेतलेलं आहे. इथे रसमलाई बनवताना अगदी फुल क्रीमचं दूध आपल्याला वापरायचं आहे, त्यांनी रसमलाई अतिशय टेस्टी आणि हे रसमलाईचं पाणी आहे ते अगदी घट्टसर तयार होतं. तर दूध हलकंसं गरम झालं की इथे मी केसर घातलेलं आहे. त्याच्यानंतर वेलची पावडर मी इथे 1 चमचाभर टाकलेली आहे. आता बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप मी इथं 2 चमचे एवढे घेतलेले आहेत. तर हे सगळं आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथं जे केसर वापरलं आहे त्याच्याऐवजी तुम्ही अगदी फूड कलरचा वापर केला तरी चालेल, किंवा तुमच्याकडे फूड कलरही नसेल तर तुम्ही अगदी इथे छोटा 1 चमचा हळदीचा वापरला तरी चालेल. तर हे सगळं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. अगदी थोड्या वेळाने इथं आपल्याला साखर घालायची आहे. मी 1 कप एवढा साखर इथं वापरलेली आहे. अर्धा लिटर दुधासाठी 1 कप एवढी साखर पुरेशी आहे. तर हे पूर्णपणे हलवून घ्यायचं. दूध आपल्याला इथं आटवायचं नाही. अगदी 5 ते 6 मिनिटांनंतर हे व्यवस्थित असं आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. दूध जर तुम्ही जास्त घट्ट केलं तर हे व्यवस्थित जो आपण रसमलाई बनवतोय त्या बॉल्समध्ये व्यवस्थित रस आतपर्यंत जात नाही, त्याच्यासाठी दूध अगदी पातळच आपल्याला ठेवायचं आहे. तर हे पूर्णपणे थंड करण्यासाठी आपण बाजूला ठेवून देणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये मी 1 लिटर फुल क्रीम दूध मी इथं वापरलेलं आहे. आता हे दूध आहे ह्याच्यापासून आपण पनीर बनवून घेणार आहोत. दूध व्यवस्थित गरम झालं की ह्याच्यामध्ये घालायचं आहे एका लिंबाचा रस, किंवा तुमच्याकडे विनेगर असेल तर तेही तुम्ही इथे वापरू शकता. मी 2 चमचे विनेगर इथे घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं आपलं हे पनीर तयार झालेलं आहे. तर हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि हे एका सुती कापडाने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर ह्याच्यातलं पाणी आहे ते तुम्ही अगदी हातानेच दाबून घेऊ शकता. तर हे व्यवस्थित सुती कापडावरती घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला दुसरं साधं पाणी आहे ते घालायचं आहे, कारण आपण विनेगर किंवा जे लिंबाचा वापर केला तर त्याचा आंबटपणा ह्याच्यामध्ये राहू नये म्हणून इथे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आता इथे तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही हे हाताने दाबून ह्याच्यातलं पाणी काढून घ्या, किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर हे कुठेतरी लटकवून ठेवा, आपोआप ह्याच्यातलं पाणी निघून जातं. किंवा ह्याच्यावरती थोड्या वेळासाठी जड वस्तू ठेवा तर त्यांनी पण व्यवस्थित असं पाणी निघतं. सगळं पाणी आपल्याला काढायचं नाही. तर मी दुसऱ्या साईडला इथं एका कढईमध्ये 1.5 चमचा एवढी साखर घेतलेली आहे. जे बॉल्स आपण बनवणार आहोत पनीरचे ते आपण इथं ह्या पाण्यावरती उकळवून घेणार आहोत. जी टिक्की बनवणार आहोत ती आपण ह्या पाण्यात उकळवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी 1.5 कप एवढी साखर घेतलेली आहे.
कपाने आपण
साखर मोजून घेतली होती, अगदी त्याच कपाने आपण पाणी पण घेणार आहोत. 1.5 कप साखर घेतली होती तर 5 कप इथं मी पाण्याचा वापर करणार आहे. आणि हे पाणी घातल्यानंतर अगदी ह्या पाण्यामध्ये आपण हे बॉल अगदी उकळवून घेणार आहोत. टिक्की आपण उकळवून घेणार आहे. तर जेवढं पाणी तुम्ही घालाल तेवढं अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचं. साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपण हे ह्याच्यामध्ये सोडून द्यायचं आहे. पाण्याला उकळी येईस तोपर्यंत आपण हे पनीर आहे ते व्यवस्थित असं बारीक करून घेऊया. तर एक 5 ते 10 मिनिटासाठी हे पनीर आहे ते मी अगदी वजनदार वस्तू ठेवून वस्तू खाली ठेवलं होतं. तर तुम्ही बघू शकता मस्त असं सेट झालेलं आहे. पूर्णपणे पनीरमधलं पाणी आपल्याला काढायचं नाही, थोडंसं हलकंसं मॉइश्चर ह्याच्यामध्ये राहिलं पाहिजे. तर हे व्यवस्थित आपण बारीक करून घेऊया. तर तुम्हाला जर वाटत असेल की हे पूर्णपणे सुकलं गेलेलं आहे, ह्याच्यामध्ये पाणी अजिबात राहिलं नाही, अगदी थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये शिंपडायचं आणि हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं.
तर अशा वेळेला
जर कोरडं वाटत असेल तर घाला, जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं हाताच्या साहाय्याने हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे मळताना अगदी पेशन्स ठेवणं गरजेचं आहे, कारण हे मळायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो. तर हे पूर्णपणे हाताने व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं. तुम्हाला जर जास्तच हे सुट्टं वाटत असेल तर हलकंसं तुम्ही अगदी हे मिक्सरमधून काढून घेतलं तरी चालेल. तर हे पूर्णपणे मी ह्या पद्धतीनं बारीक केलेलं आहे, मळून घेतलेलं आहे. तर हे जेवढं तुम्ही बारीक मळाल तेवढे आपले पनीरची टिक्की म्हणजे पनीरचे बॉल अगदी छान असे तयार होतात. अजिबात पाण्यामध्ये मिक्स होत नाहीत, फुटत नाहीत. तर हे मळून घेणं अतिशय गरजेचं आहे. जेवढं तुम्ही मळाल अगदी तेवढं हे बॉल्स खूप छान तयार होतात. तर हे पूर्णपणे मळून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित मळून झाल्यानंतर इथे आपण घेणार आहोत अगदी छोटा एक चमचा कॉर्नफ्लॉवरचा वापरायचा आहे. कॉर्नफ्लॉवर हे तुम्ही अगदी अवश्य घाला, ह्यानी पनीर हे मिळून येण्यासाठी खूप मदत होते. आणि जे आपण बॉल्स बनवणार आहोत, टिक्की बनवणार आहोत, ती गरम पाण्यामध्ये फुटत नाही, व्यवस्थित सेट होते. तर हे एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर तुम्ही अगदी अवश्य घाला. तर हे पूर्णपणे आपण परत एकदा मळून घेऊया. 1 ते 2 मिनटं मळून झाल्यानंतर हे व्यवस्थित असं आपलं हे पनीरचं जे बॅटर आहे ते पूर्णपणे तयार झालेलं आहे. अगदी हे मला बनवण्यासाठी जवळजवळ 10 ते 15 मिनटं लागली व्यवस्थित हाताने हे करून घेण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे आपले बॉल तयार होत आहेत. जर बॉल बनवताना चिरा जात असतील तर हे परत तुम्ही पीठ मळून घ्या चांगलं व्यवस्थित. जर चिरा जात नसतील तर हे आपले व्यवस्थित अशी आपली टिक्की तयार झालेली आहे. तर हे पूर्णपणे मी टिक्की बनवलेली आहे, बॉल्स बनवलेले आहेत पनीरचे आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे आपले हे बॉल्स बनवून तयार झालेले आहेत. अजिबात ह्याला चिरा पडलेल्या नाहीत आणि ह्याच पद्धतीत तुम्हाला हे बनवायचं आहे.
तर हे रसमलाई बनवताना ही एक स्टेप करणं गरजेचं आहे. व्यवस्थित पीठ मळून घेतल्यानंतरच आपल्याला हे बॉल्स तयार करायचे आहेत. तर पाण्याला अगदी व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता ह्या गरम पाण्यामध्येच आपल्याला हे बॉल टाकायचे आहेत. लक्षात ठेवायचं आहे, थंड पाणी करायचं नाही. ज्या वेळेला उकळी येईल त्या उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला हे बॉल्स सगळे टाकून द्यायचे आहेत. तर हे व्यवस्थित असे सगळे बॉल्स मी इथं टाकलेले आहेत आणि हे जवळजवळ 3 ते 4 मिनटं अगदी उकळत्या पाण्यावरतीच हे आपल्याला उकळून द्यायचं आहे. व्यवस्थित सेट झाल्यानंतर तुम्ही अगदी गॅस कमी केला तरी चालेल. मी हे पूर्णपणे उकळवण्यासाठी जवळजवळ मला 10 ते 15-20 मिनटं लागली. 15-20 मिनटं लागली. तर हे पूर्णपणे तुम्ही बघू शकता मस्त असे बॉल तयार झालेले आहेत. मोठे मोठे पण दिसत आहेत. छान अशी आपली रसमलाई तयार होणार आहे. तर हे बॉल्स अगदी 15 ते 20 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा. हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत रसमलाईचे जे आपण टिक्की बनवलेली आहे ती. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी स्पॉन्जी झालेली आहे. त्याच्यामध्ये अगदी पाणी पूर्णपणे गेलेलं आहे आणि छान असं दाबल्यानंतर पूर्ण पाणी त्याच्यातलं पडतंय. तर हे आहे ते आपण एकावरती एक ठेवून अगदी ह्याच्यातलं पाणी आपल्याला काढायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पाणी ह्याच्यातलं काढून घ्यायचं आहे. आणि हे जे बॉल
हे जे बॉल्स आहेत, जो आपण रस करून ठेवला होता रसमलाईसाठी, त्याच्यामध्ये हे सगळे सोडायचे आहेत. आणि हा रस आहे तो जास्त गरम पण नाही आणि जास्त थंड पण नाही, अगदी कोमट आहे. त्याच्यामध्ये हे सगळे बॉल्स आपण टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित सेट होईपर्यंत हे ठेवायचं आहे. तर 3 ते 4 तास आपल्याला हे पूर्णपणे मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आणि हे फ्रीजमध्ये ठेवू नका, शक्यतो तुम्ही हे बाहेरच ठेवा. व्यवस्थित सेट झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्या. तर पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे खायला घ्या, मस्त लागते. अगदी बाहेरून विकत आणण्यापेक्षाही तुम्ही घरीच बनवून खाऊ शकता. बाहेरून आणताना ही खूप महाग मिळते, तर कमी साहित्यात आणि कमी वेळेत खूप सारे आपण तयार करू शकतो. तर ही रसमलाई अगदी सणासुदीचे दिवस आलेले आहेत, त्या सणासुदीला तुम्ही ही नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.